हाय, हॅलो, नमस्कार. तर नवीन वर्षातल्या या पहिल्या पहिल्या बुक कॉर्नरच्या भागातलं पुस्तक म्हणजे अगदी छोटीशी गोष्ट आहे. ही गोष्ट वाचल्यानंतर आपल्याला सकारात्मक तर वाटेलच, पण चांगलं काहीतरी करण्यासाठी सतत एनर्जी सुद्धा मिळत राहील. तर या नवीन वर्षातलं पहिलं पुस्तक आहे मूळ फ्रेंच लेखक जॉन जिओने यांनी लिहिलेलं आणि मराठीमध्ये माधुरी पुरंदरे यांनी अनुवादित केलेलं झाडं लावणारा माणूस. ही गोष्ट आहे फ्रान्समधल्या प्रोव्होन्स भागात घडलेली. त्याच वेळेला आपण पुस्तकं वाचताना त्यातला सारांश वाचत सुद्धा नाही, पण या पुस्तकातल्या सारांशातल्या काही ओळी इतक्या प्रभावित करणाऱ्या आहेत की तो तुम्ही पूर्ण वाचालच आणि नंतर पुस्तक वाचण्याची सुद्धा उत्सुकता तुमच्यात नक्की निर्माण होईल. आपल्यापैकी अनेक जणांनी आजपर्यंत डोंगरदऱ्यांमध्ये, पर्वतरांगांमध्ये खूप भटकंती केली आहे. ही भटकंती करताना आपल्याला खूप वेगवेगळी माणसं भेटतात, खूप वेगवेगळे अनुभव येतात. तर हे पुस्तक म्हणजे आल्प्सच्या पर्वतरांगांमध्ये भटकंती करताना आलेला एक विलक्षण अनुभव आहे. सोलो ट्रॅव्हल करताना इतके सुंदर अनुभव येऊन त्याची इतकी सुंदर पुस्तकं वाचायला मिळणार असतील तर सोलो ट्रॅव्हल करायला काहीच हरकत नाही ना. म्हणजे हे एक प्रवास वर्णन असून त्यात कुठेही तोचतोचपणा जाणवत नाही आणि परिस्थितीचे केलेले बारकावे आपल्याला चित्र डोळ्यासमोर उभं करून जातात. या पुस्तकामध्ये प्रत्येक प्रसंगानुरूप आणि प्रत्येक पानावर रेखाटली गेलेली चित्र ही खूप लक्ष वेधून घेतात आणि आपल्याला शेवटपर्यंत पुस्तकात मग्न व्हायला भाग पाडतात. आणि आश्चर्याची बाब म्हणजे ही सगळी चित्र माधुरी पुरंदरे यांनी स्वतः रेखाटलेली आहे. निवृत्त लष्करी अधिकारी फिरण्यासाठी, भटकण्यासाठी म्हणून या आल्प्सच्या पर्वतरांगांमध्ये गेला आणि तिथं गेल्यानंतर त्याची नजर या मेंढपाळावर पडली. हा मेंढपाळ अगदीच शांत, कोणाशी काही न बोलणारा, आपापल्या विचारात आपल्या कामात मग्न असणारा अशापैकी होता. दिवस संपत आल्यामुळं या मेंढपाळाबरोबरच आता आपल्याला रात्र घालवावी लागेल हे या अधिकाऱ्याच्या लक्षात आलं. त्यामुळे काहीच पर्याय नव्हता. मग शेवटी तो त्या मेंढपाळाबरोबर त्याच्या घरी गेला आणि मग त्याच्याबरोबर थोडंसं बोलण्याचा, त्याच्याकडून काहीतरी जाणून घेण्याचा प्रयत्न करू लागला. पहिली रात्र आपल्याला काही पर्याय नाही म्हणून मग त्याच्या घरी काढायला लागली. पण दुसऱ्या रात्री मात्र या मेंढपाळाबद्दल उत्सुकता निर्माण झाल्यामुळं दुसरी रात्र सुद्धा आपण त्याच्याबरोबर घालवूया असं त्या अधिकाऱ्याच्या लक्षात आलं. आज येताना काही बिया गोळा करून घेऊन येणं, घरी आल्यानंतर त्याच्यातल्या चांगल्या बाजूला काढणं, वाईट बाजूला काढणं आणि दुसऱ्या दिवशी परत त्या चांगल्या बिया सगळीकडे आपल्या वाटेत लावत जाणं, इतका साधा उपक्रम होता. पण या साध्या उपक्रमातल्या सातत्यामुळं 11 किलोमीटरच्या भागामध्ये जवळपास 10,000 वृक्ष लावले गेले. नंतर आलेल्या काही सरकारी अधिकाऱ्यांना असं वाटायला लागलं की ही सगळी नैसर्गिक जंगल आहेत, पण ही सगळी करामत खरं तर या मेंढपाळाची होती. पण आज सुद्धा म्हणजे इतक्या वर्षानंतर सुद्धा त्या मेंढपाळाचे आणि त्या लष्करी अधिकाऱ्याचे संबंध अधिक द्विगुणित झालेले या पुस्तकात बघायला मिळतात.
20 वर्षांच्या काळात आपण लावलेल्या बियांचे 6 ते 7 मीटरपर्यंत वाढलेले वृक्ष कोणालाही अचंबित करून सोडतील. नंतर काही परिस्थितीमुळे सरकारी अधिकाऱ्यांनी केलेल्या पाहणीमुळे तिथे काही प्रमाणात वृक्षतोड सुद्धा सुरू झाली. पण नंतर त्या सगळ्यांना या मेंढपाळाचं महत्त्व कळलं सुद्धा. त्यानंतर काही काळ ती वृक्षतोड थांबली, पण नंतर पुन्हा तिथं लाकूड आणि वृक्षतोड सुरू झाली. पण या मेंढपाळानं मात्र या सगळ्याकडे दुर्लक्ष करून आपलं काम करत पुन्हा एकदा नवीन ठिकाणी झाडं लावायला सुरुवात केली. अगदी 30-40 वर्षापासून ते अगदी 87 वर्षापर्यंत चाललेल्या या अविरत कामाची आपण काय पावती द्यायची? एखाद्या वेडातून यश मिळेल याची खात्री होईपर्यंत निराशेची किती झळ सोसावी लागत असेल. शांत असणारी माणसं ही काही वेळेला आपल्या मनात असणाऱ्या त्या वेडापायी शांत असतात असं वाटतं. म्हणजे आपण एखाद्या ध्येयासाठी खूप काम करणं, खूप कष्ट करणं हे खऱ्या अर्थानं यश आहे, ते ध्येय गाठणं हे खऱ्या अर्थानं यश आहे, की ध्येय गाठल्यानंतर सुद्धा माझ्या नंतर काही पिढ्यांना त्याचा फायदा होऊ शकेल हा विचार मनात आणणं हे खऱ्या अर्थानं यश आहे. ही थोडीशी विचार करायला लावणारी गोष्ट. डोंगर दऱ्यांमध्ये लोकवस्तीपासून दूर राहणाऱ्या काही घरांमध्ये काय नेमकी परिस्थिती निर्माण होत असेल, किती गोष्टींचा कस लागत असेल, एक व्यक्ती म्हणून किती गोष्टींची संघर्ष करावा लागत असेल, या सगळ्याची कल्पना हे पुस्तक वाचताना येत जाते. म्हणजे अगदी आजूबाजूची परिस्थिती, ते घरात एकमेकांमध्ये निर्माण होणारी स्पर्धा, त्या स्पर्धेपासून मग चालू होणारा संघर्ष, त्यातून अगदी आत्महत्येपर्यंतचे सुद्धा विचार डोक्यात येऊ शकतात आणि ते असतात कसे नेमके आणि त्यातून हे लोक कसे मार्ग काढतात हे सुद्धा या पुस्तकामध्ये थोडंसं अनुभवायला मिळेल. एखाद्या व्यक्तीच्या सहवासात तुम्हाला शांत वाटणं खरंच किती गरजेचं आहे ना. म्हणजे काही वेळेला त्याला संवाद, ओळख पाळख, काळ वेळ या कशाचंही बंधन नसलं तरी सुद्धा चालतं. एखाद्या ठिकाणी बरेच दिवसानंतर फिरायला गेल्यानंतर आधीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यात झालेला सकारात्मक बदल हा तिथल्या लोकांनी किंवा अशा एखाद्या मेंढपाळानं केलेल्या कामाची नक्की पावती असू शकते. अगदी तिथलं हवा पाणी, तिथल्या लोकांचं राहणीमान किंवा अगदी स्थलांतरासाठी पसंती म्हणून काही लोक नवीन तिथे येऊन राहिलेले असतात, तर या सगळ्यांचे ठसे म्हणजे या दीर्घकालीन कामाची खरी पावती आहे असं वाटतं. एक एकटा माणूस आपल्या शारीरिक आणि मानसिक सामर्थ्याच्या जोरावर इतक्या मोठ्या वाळवंट सदृश प्रदेशाचा कायापालट घडवून आणत असेल, तो घडवून आणायला पुरेसा असेल, तर हे बघितल्यानंतर वाटतं की माणूस हे रसायनच खूप अजब आहे. पण त्यासाठी करावी लागणारी अपार मेहनत, त्यासाठी त्याने केलेले कष्ट हे बघितल्यानंतर मात्र या मेंढपाळासाठी निशब्द व्हायला होतं. एखादी गोष्ट, त्या गोष्टीतले अनेक प्रसंग, त्या अनेक प्रसंगांमधली अनेक पात्र आणि हे सगळं आपल्या वाचणाऱ्याच्या कायम लक्षात राहील इतक्या सुंदर पद्धतीनं रेखाटणं हे खरंच किती अवघड आहे हे पुस्तक वाचताना नक्की लक्षात येऊ शकतं. त्यामुळे तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा. अगदी 36 पानांचं छोटंसं पुस्तक आहे, त्यामुळे बसल्या बसल्या तुमचं ते पूर्ण सुद्धा होऊ शकेल.
त्याचबरोबर माधुरी पुरंदरेंची बाकीची साहित्य संपदा तुम्हाला वाचायची असेल तर ही काही साहित्य संपदा तुम्ही नक्की चेकआउट करू शकता, नक्की वाचू शकता. बुक कॉर्नरच्या या सिरीजमधून वेगवेगळी पुस्तकं अगदी थोडक्यात तुमच्यासमोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यामुळे तुम्हाला हा प्रयत्न कसा वाटतोय हे मला नक्की सांगा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा तुम्ही कुठली पुस्तकं वाचली आहेत, तुम्हाला कुठल्या पुस्तकांबद्दल ऐकायला आवडेल हेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या सगळ्यासाठी खूप थोडा वेळ लागतो, त्यामुळे तितका वेळ तुम्ही नक्कीच देऊ शकता. पुढच्या काही भागांमध्ये आपण अजून काही काही चांगल्या पुस्तकांबद्दल ऐकणार आहोत. भेटूया पुढच्या भागात नवीन काही पुस्तकांसह. पण त्याच्या आधी याच्या आधीचे काही एपिसोड तुम्ही ऐकले नसतील, आधीची पुस्तकं ऐकली नसतील तर त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करू शकता. भेटूया पुढच्या भागात.